नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ याची जाहिरात आलेली आहे. खूप चांगल्या अशा पदांसाठी जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये कोण अर्ज करू शकतो त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला अशाच पद्धतीच्या सर्व अपडेट्स मिळत राहतात. बघूया काय म्हटलेलं आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांच्या पन्नास टक्के रिक्त पदे हे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास म्हणून ही राबवण्यात येत आहे. म्हणजेच काय की जे कोणी, लक्षात घ्या, जे कोणी या पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांच्यामुळे बाधित झालेले असतील प्रकल्पग्रस्त, तर असे पन्नास टक्के पद शंभर पदांच्या तर ते त्याच क्षेत्रातील प्रकल्प बाधित व्यक्तींकडून भरण्यात यावे, त्याच्याशी संबंधित हे होतं. आलं लक्षात? बघा पुढे जाऊया आपण. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करिता या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित झालेल्या आहे. इथं फार महत्वाचा वर्ड आहे, प्रत्यक्षात ज्यांच्या जमिनी संपादित झालेल्या आहेत अशा कुटुंबांना अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दहा एप्रिल पर्यंत सबमिट करायचे आहेत. किती? दहा एप्रिल पर्यंत. बघा, पहिल्या पदाचं नाव दिलेलं आहे प्रयोगशाळा परिचर. खूप चांगलं पद आहे, वेतन श्रेणी पण चांगली, जवळपास काही लिपिक लेवलचं जाऊन लागतं हे. प्रयोगशाळा परिचर एकोणचाळीस पद आहेत एकूण. वेतन श्रेणी आहे एस सिक्स, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, म्हणजे याचा पगार मोस्ट प्रॉबेबली हा तीस हजार प्लसच जो आहे तर तो जाणार आहे. याच्यामध्ये कॅटेगरी वगैरे नुसार जे आहे तर त्या जागा दिलेल्या आहेत. इथं आपण फक्त हेच गोष्टी आपण इथं पाहणार आहोत. बघा, पुढचं पद आहे परिचराचं पद. परिचरमध्ये एकूण किती जागा आहेत? ऐंशी जागा असणार आहेत. किती? ऐंशी जागा असणार आहेत. वेतन श्रेणी एस लेवलची, म्हणजे एकदम कमी लेवलची, शिपाई लेवलची आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, ते याचं पेमेंट जवळपास वीस हजार ते पंचवीस हजारच्या प्लस आपल्याला इथं बघायला मिळू शकतो. ओके, पुढे चौकीदारचं पद आहे, एकोणपन्नास पद आहेत, म्हणजे यांची संख्या थोडी जास्त आहे पन्नास पदांची. वेतन श्रेणी एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे हे आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळतं. पुढचं ग्रंथालय परिचरचं पद आहे, याच्या एकूण पाच जागा आहेत. एस वन श्रेणी आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी त्याची वेतन श्रेणी आहे. पुढचं पद आहे वॉल्समनचं, दोन पद आहेत पण पेमेंट थोडं जास्त आहे बाकीच्यांपेक्षा. एस थ्रीचं आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे.
पुढे माळी मालीचं पद आहे, आठ पद आहेत, एस वनचंच पद आहे, पंधरा हजार पेक्षा पगार सुरू होईल तुमचा. मत्स्य सहाय्यक एकच पद आहे फक्त, एस वन वेतन श्रेणी आहे त्याला पण. मजूर सगळ्यात जास्त मजुरांची आहेत, किती तीनशे चौवेचाळीस पद, तीनशे चौवेचाळीस एस थ्री श्रेणीतला आहे, ते पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, म्हणजे मजुरांना देखील वीस पंचवीस हजारांच्या पुढे पगार जो आहे तर तो इथं मिळणार आहे. आता शैक्षणिक पात्रता कशासाठी काय लागणार आहे बघा, प्रयोगशाळा परीक्षकसाठी काय लागणार आहे, दहावी पास, दहावी पास लागणार आहे. परीक्षा कशावरील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याच्यावरील दोनशे गुणांची परीक्षा जी आहे तर ती असणार आहे दोनशे गुणांची आणि प्रश्न असतील शंभर. फक्त दहावी पास उमेदवार जो आहे तर तो इथं त्यांनी विचारलेला आहे. पुढे परिचरचं पद आहे, माध्यमिक शाळा सेम अभ्यासक्रम असणार आहे. चौकीदारसाठी लक्षात घ्या की काय असणार आहे, चौकीदारसाठी सातवी उत्तीर्ण असला पाहिजे उमेदवार, साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी, म्हणजे त्याच्यात वजन वगैरे उचलायला लावू शकतात. व्यावसायिक चाचणी म्हणजे म्हणजे चौकीदार संबंधित त्याला काही प्रश्न ते विचारू शकतात. याला परीक्षा नाही, चौकीदारसाठी कुठलीही परीक्षा नाही आहे. ग्रंथालय परिचर तो काय पाहिजे, दहावी पास पाहिजे. ग्रंथालय शास्त्राचा तीन महिन्याचा कोर्स त्यांनी कंप्लीट केलेला पाहिजे. बाकी पॅटर्न जो आपला आहे तर तोच पॅटर्न इथं असणार आहे. माळीसाठी कुठली एक्झाम नाही, परंतु साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. मजूरसाठी लक्षात घ्या, उमेदवार फक्त चौथी पास पाहिजे, चौथी पास पाहिजे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी तुमची इथं होणार आहे. वयोमर्यादा पण त्यांनी इथं दिलेली आहे, लक्षात घ्या, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, मार्च पर्यंत त्याची अठरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजे आणि अडतीस वर्षांपर्यंत तो जो आहे तर तो इथं देऊ शकतो. बाकी वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळे इथं मुदत जी आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळते. पुढे ऑनलाईन अर्ज हे जे आहे तर ते भरण्याची लिंक सुरुवात होणार आहे दहा मार्च पासून आणि हे दहा एप्रिल पर्यंत जवळपास एक महिना तुम्हाला मुदत जी आहे तर तो भेटणार आहे. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. काही कृषी विद्यापीठात ते आजूबाजूचे लोक कृषी विद्यापीठात जाण्याचा प्रयत्न करतील, तर कृषी विद्यापीठात जाण्याची गरज नाही, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हा जो अर्ज आहे तर तो भरू शकता. परीक्षा शुल्क पण दिलेलं आहे. परीक्षा शुल्क असणार आहे पाचशे रुपये जे ओपन वाल्यांसाठी आहे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी जे आहे तर ते अडीचशे रुपये जे आहे तर ते इथं शुल्क जे आहे तर ते असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पद्धतीने आजची जी भरती होती पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे जाणून घेतली. अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.